कर्जत शहराची बाजारपेठ ही आता आर्थिक उलाढालीसाठी जिल्ह्यामध्ये अग्रेसर झाली आहे. रोज मोठमोठे व्यवसाय या ठिकाणी सुरू होत आहेत. मात्र अनेकांना व्यवसायासाठी जागेची समस्या भेडसावत आहे. तुम्हालाही व्यवसायासाठी जागेची समस्या येत असेल तर चला तर मग जगदंबा कॉम्प्लेक्समध्ये आपल्याला हवी तशी जागा कोणत्याही व्यवसायासाठी उपलब्ध झाली आहे. आपल्याला पतसंस्था असेल, बँक असेल, दवाखाना टाकायचा असेल, अद्ययावत हॉटेल, कापड व्यवसाय, कृषी साहित्याचं दुकान यासह कोणताही व्यवसाय करायचा असेल तर आता जागेची चिंता मिटली आहे. कर्जत बसस्थानकापासून हाकेच्या अंतरावर कुळधरण रोडवर अद्ययावत भव्य अशी सर्व सुखसोयींनी युक्त इमारत भाड्याने देण्यासाठी उपलब्ध आहे. प्रशस्त पार्किंगची व्यवस्था आणि कोणतीही अडचण अथवा समस्या नाही. चौऱ्याण्णव तेवीस त्र्याहत्तर पंचवीस दहा व चौऱ्याण्णव तेवीस शेहेचाळीस सत्तावन्न तेहतीस या भ्रमणध्वनीवर संपर्क करा आणि आजच आपल्या व्यवसायाची जागा हमखासपणे नक्की करा. कर्जत शहरातील मेन रोडवर मोठी वाहतुकीची कोंडी झाली आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी आठवडे बाजार हा सोमवारचा दिवस आणि झालेली मोठी गर्दी यामुळे मेन रोडवर वाहनांच्या दुतर्फा रांगा लागल्या आहेत. कर्जत शहराची बाजारपेठ आता आर्थिकदृष्ट्या अतिशय फुलली आहे. मोठी उलाढाल या बाजारपेठेमधून होत असल्यामुळे आज आठवडे बाजारच्या दिवशी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झाली होती. यामुळे वाहतुकीची कोंडी झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळाले.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.